नमस्कार, Sarita's Kitchen Marathi मध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण नेहमीचाच पदार्थ पण थोड्याशा वेगळ्या पद्धतीने बनवतोय आणि हा पदार्थ सात ते आठ दिवस आहे असा छान टिकतो. प्रवासामध्ये सुद्धा घेऊन जाऊ शकता आणि जर या पद्धतीने बनवाल तर सर्वांनाच नक्की आवडेल, अगदी तुम्हाला सुद्धा, आणि पुन्हा पुन्हा तुम्ही याच पद्धतीने बनवाल. त्यासाठी सर्वात आधी आपण एक वाटण तयार करून घेऊयात. तर इथे मी हे वाटण खलबत्त्यामध्ये करून घेणार आहे. तुम्हाला जर हवं असेल किंवा गडबड असेल तर तुम्ही मिक्सरला वाटून घेतलं तरीसुद्धा चालेल. आता वाटण करण्यासाठी इथे मी एक मोठा चमचा धणे घेतले आहेत, त्यासोबतच अर्धा चमचा जिरे घ्यायचे, सहा ते सात लसणाच्या पाकळ्या आणि इथे मी पाच ते सहा हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. हिरवी मिरची तिखटाला कमी आहे त्यामुळे मी एवढ्या घेतल्यात. तुम्हाला जसं तिखट आवडतं किंवा हिरवी मिरची तिखट असेल त्यानुसार हिरवी मिरचीचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आणि मिरची अशा पद्धतीने तोडून घातली की पटकन वाटली जाते आणि छान बारीकही होते. आता हे सर्व साहित्य आपण खलबत्त्यामध्ये कुटून घेऊयात आणि जाडसर असं याचं वाटण तयार करून घेऊयात. मिक्सरला जरी तुम्ही हे वाटून घेतलं तरी जाडसरच वाटून घ्यायचं आहे, पूर्णपणे बारीक अशी याची पेस्ट तयार करायची नाही. तर इथे पहा, सर्व साहित्य मी जाडसर असं कुटून घेतलं आहे, पूर्ण बारीक अशी पेस्ट तयार केली नाहीये. आणि इथे आपलं जसं आपल्याला हवं आहे तसं एकदम परफेक्ट वाटण तयार झालं आहे. आता आपण पुढची तयारी करून घेऊयात. तर त्यासाठी इथे मी एक जुडी कोथिंबीर स्वच्छ साफ करून धुवून चाळणीमध्ये निथळत ठेवली होती, त्यातील सर्व पाणी निघून गेलं आहे. आता कोथिंबीर नीट करून घेताना यामध्ये जर कोवळ्या काड्या असतील तर त्यासुद्धा घ्यायच्या. इथे मी सुद्धा कोथिंबीर साफ करून घेत असताना यामध्ये जे काही कोथिंबीरीच्या कोवळ्या काड्या किंवा कोवळे देठ असतील तर ते सुद्धा घेतले आहेत. आता ही कोथिंबीर आपल्याला जेवढी चिरून घेता येईल तेवढी बारीक चिरून घ्यायची आहे. आणि या ठिकाणी लागणारं सर्व साहित्य मी एकदम परफेक्ट प्रमाणामध्ये सांगितलं आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर आता ही सर्व कोथिंबीर मी याच पद्धतीने जेवढी बारीक चिरून घेता येईल तेवढी बारीक चिरून घेते. तर इथे मी सर्व कोथिंबीर चिरून घेतली आहे. चिरलेली कोथिंबीर एका बाउलमध्ये काढली आहे. बाउलमध्ये कोथिंबीर भरताना हाताने दाबून भरायची आणि एक बाउल इतकी कोथिंबीर या ठिकाणी भरली आहे. आता ही सर्व कोथिंबीर आपण एका दुसऱ्या बाउलमध्ये काढून घेऊयात, कारण याच बाउलनी आपल्याला दुसरं साहित्य मोजून घ्यायचं आहे. आणि यामध्ये जे काही साहित्य लागणार आहे ते मी एकदम परफेक्ट प्रमाणामध्येच तुम्हाला सांगणार आहे. आता सर्वात आधी आपण यामध्ये काही पावडर मसाले घालून घेऊयात. त्यामध्ये एक छोटा अर्धा चमचा हळद, एक चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर. ही मिरची पावडर तिखटाला कमी आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता, कारण आपण यामध्ये हिरवी मिरचीसुद्धा वापरली आहे. एक छोटा अर्धा चमचा गरम मसाला आणि दोन चमचे इतके यामध्ये मी पांढरे तीळ घालणार आहे.
यामध्ये पांढरे तीळ चवीला छान लागतात, त्यामुळे जास्त घातले तरीसुद्धा चालतील. आणि एक चमचा किंवा चवीनुसार मीठ घालायचं. आता या पदार्थाची चव आणखी वाढावी, पदार्थ छान चटपटीत व्हावा यासाठी यामध्ये इथे मी अर्ध लिंबू घेतलं, या अर्ध्या लिंबाचा रसही घालायचा. आणि आपण जो हा पदार्थ बनवतोय तो मी तुम्हाला सुरुवातीलाच सांगितले, सात ते आठ दिवस हा पदार्थ छान टिकतो. तुम्ही घरामध्ये सुद्धा बनवून ठेवू शकता, हवं तेव्हा खाऊ शकता किंवा बाहेर प्रवासामध्ये जायचं असेल तरीसुद्धा बनवू शकता. त्यानंतर आता यामध्ये जे आपण वाटण तयार करून घेतलं आहे ते वाटण घालायचं आणि आता हे सर्व साहित्य आपण एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे, छान एकजीव करायचं आहे. कोथिंबीरीला स्वतःचं असं पाणी सुटतं, त्यासोबतच आपण यामध्ये मीठ आणि लिंबूसुद्धा घातला आहे, त्यामुळे तर कोथिंबीरीला अगदी छान पाणी सुटतं. त्यामुळे अशा पद्धतीने हाताने दाबून जोर देऊन ही कोथिंबीर सर्व मसाल्यांसोबत आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. तर इथे पहा, सर्व साहित्य कोथिंबीर एकसारखी मिक्स करून घेतली आहे, छान एकजीव झाली आहे आणि कोथिंबीरीला छान पाणीही सुटले. त्यानंतर आता ही कोथिंबीर आपण बाजूला ठेवूयात आणि यासाठी लागणारं पुढचं साहित्य आपण ज्या भांड्याने चिरलेली कोथिंबीर मोजून घेतली आहे त्या भांड्यानेच मोजून घेणार आहोत. तर इथे पहा, या बाउलनी मी चिरलेली कोथिंबीर मोजून घेतली होती. कोथिंबीर बाउलमध्ये भरताना हाताने दाबून भरली होती आणि एक बाउल इतकीही कोथिंबीर होती. आता त्याच बाउलनी किंवा त्याच भांड्यानी मोजून इथे मी अर्धा बाउल इतकं ज्वारीचं पीठ घेतलं आहे आणि या ठिकाणी हे जे ज्वारीच्या पिठाचं प्रमाण आहे ते एकदम परफेक्ट आहे, कमी जास्त अजिबात होत नाही. आणि पोहे खायच्या चमच्यानी मोजून यामध्ये तीन चमचे इतकं तांदळाचं पीठ घालायचं आहे. आता जे ज्वारीचं आणि तांदळाचं पीठ आपण घेतलं आहे ते मिक्स करून एकजीव करून घेऊयात आणि त्यानंतर जी कोथिंबीर आपण सर्व मसाले लावून घेतली आहे त्या कोथिंबीरीमध्ये घालूयात. तर आता या ठिकाणी जसं मी सुरुवातीपासून तुम्हाला सांगितले, पिठाचं प्रमाण एकदम परफेक्ट आहे, अजिबात जास्त होत नाही किंवा कमी होत नाही, त्यामुळे मी एकाच वेळी सर्व पीठ घातले. त्यामुळे तुम्ही सुद्धा एका वेळी सर्व पीठ घालून हे पीठ मळून घेतलं तरी चालेल, थोडं थोडं करून पीठ घालून मिक्स करून घ्यायची काहीही गरज नाही. आता हे पीठ घातल्यानंतर सुरुवातीला कोथिंबीर या पिठामध्ये मिक्स करून घेऊयात आणि त्यानंतर लागेल असं थोडं थोडं पाणी घालायचं आणि आपण भाकरीसाठी जसं पीठ मळून घेतो अगदी तसंच आणि त्याच कन्सिस्टन्सीमध्ये पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. तर इथे मी लागेल असं थोडं थोडं पाणी घालून छान असं पीठ मळून घेते. तर इथे पहा, लागेल असं थोडं थोडं पाणी घालून छान असं पीठ मी मळून घेतलं आहे. पिठाचा छान गोळा तयार झाला आहे, त्यासोबतच पिठाची तुम्ही कन्सिस्टन्सीसुद्धा पाहू शकता. आता हे पीठ एक पाच मिनिटं बाजूला ठेवूयात. पीठ भिजतंय तोपर्यंत इथे मी गॅसवर एक कढई ठेवली आहे. कढई खोलगट आहे, तुम्ही या ठिकाणी स्टीमर किंवा मोठं पातेलं वापरलं तरीसुद्धा चालेल. आता यामध्ये एक ग्लास इतकं पाणी घालायचं, त्याच्यामध्ये एक स्टँड ठेवायचं आणि झाकण ठेवून या पाण्याला एक उकळी काढून घ्यायची. आता पाण्याला उकळी येते तोपर्यंत आपण पुढची तयारी करून घेऊयात. तर त्यासाठी इथे मी एक टीन घेतला आहे. तर या ठिकाणी मी चौकोनी आकाराचा टीन घेतला आहे, तुम्ही गोल आकाराचा घेतला तरीसुद्धा चालेल किंवा आपण जे पीठ तयार करून घेतलं आहे त्याचे रोल करून घेऊन ते स्टीम करून घेतले तरीसुद्धा चालतील. आता या टीनला सर्व बाजूनी तेलाने ग्रीस करून घेऊयात, म्हणजे सर्व बाजूनी तेल लावून घेऊयात. तर या ठिकाणी आपण बेसन पीठ न वापरता ज्वारीचं पीठ वापरून मस्त खमंग कुरकुरीत आतून जाळीदार होईल अशी कोथिंबीर वडी बनवतोय. आणि कोथिंबीर वडीसोबत खाण्यासाठी या ठिकाणी मी जशी ढाब्यावरती किंवा रेस्टॉरंटमध्ये मिळते तशी दह्याची चटणी बनवून दाखवणार आहे. तर या ठिकाणी टीनला तेलाने सर्व बाजूनी मी ग्रीस करून घेतला आहे. आता तयार करून घेतलेला जो गोळा आहे तो टीनमध्ये ठेवायचा आणि जसं मी व्हिडिओमध्ये दाखवले त्या पद्धतीने हाताने दाबून हा गोळा पूर्ण टीनमध्ये एकसारखा पसरवून घ्यायचा. तर इथे मी सर्व गोळा टीनमध्ये पसरवून एकसारखा छान असा सेट करून घेतला आहे. त्यानंतर आता याच्यामध्ये वरून पोहे खायच्या चमच्यानी एक चमचा आणखी मी पांढरे तीळ घालणार आहे. पांढरे तीळ घातले आणि ही वडी आपण शालो फ्राय किंवा फ्राय करून घेतली ना की याची चव भन्नाट लागते. तीळ हलकेसे फ्राय झाले, दाताखाली आले की चवीला छान लागतात. तीळ घातल्यानंतर एखाद्या चमच्याने अशा पद्धतीने तीळ यामध्ये दाबायचे, प्रेस करायचे. तर इथे पहा तीळसुद्धा एकदम परफेक्ट असे मी सेट करून घेतले आहेत. त्यानंतर आपण कढईमध्ये जे पाणी उकळायला ठेवलं होतं पाणीसुद्धा छान उकळलं आहे. झाकण काढूयात आणि आता या कढईमध्ये हा टीन ठेवायचा आणि कढईवरती पुन्हा झाकण ठेवून मध्यम आचेवरती फक्त एक दहा ते पंधरा मिनटं ही वडी आपल्याला स्टीम करून घ्यायची आहे. दहा ते पंधरा मिनटातच वडी एकदम परफेक्ट स्टीम होते. आता वडी स्टीम होतीये तोपर्यंत आपण मस्त चटपटीत झणझणीत अशी रेस्टॉरंट स्टाईल दह्याची चटणी बनवून घेऊयात. तर त्यासाठी इथे मी मिक्सरचं भांडं घेतले. आता या मिक्सरच्या भांड्यामध्ये एक मूठभर मी कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतली आहे, ती घालायची. सोबतच चार लसणाच्या पाकळ्या घालायच्या, एक छोटा चमचा जिरे घेतले आहेत ते घालायचे आणि दोन हिरव्या मिरच्या. हिरवी मिरची तुम्हाला जसं तिखट आवडतं त्यानुसार कमी जास्त घेऊ शकता. आणि आता ही चटणी छान चटपटीत व्हावी यासाठी यामध्ये चार चमचे इतकं दही घालायचं. दही हलकंसं आंबट घ्यायचं आहे, चवीनुसार मीठ घालायचं आणि आता हे सर्व साहित्य आपण पाणी न घालता मिक्सरला फिरवून घेऊया. लक्षात ठेवा, ही चटणी बनवून घेण्यासाठी एक थेंबभरही पाण्याचा वापर या ठिकाणी करायचा नाहीये. यामध्ये आपण दही घातले आणि दह्यामध्येच ही चटणी छान अशी वाटली जाते. तर इथे पहा मस्त चटपटीत अशी आपली दही आणि कोथिंबीरीची चटणी बनवून तयार झाली आहे. ही चटणी तुम्ही कोथिंबीर वडी, भजी, पनीर टिक्का, चिकन कशासोबतही खाऊ शकता, चवीला भन्नाट लागते. तर इथे चटणी बनवून तयार झाली आहे. चटणी बनवून होईपर्यंत तुम्ही या ठिकाणी पाहू शकता वडीसुद्धा एकदम परफेक्ट स्टीम झाली आहे. वडी आतपर्यंत व्यवस्थित शिजली आहे का पाहण्यासाठी इथे मी टूथपिकने चेक करणार आहे. टूथपिक घालायचं, टूथपिक बाहेर काढल्यानंतर तुम्ही पाहू शकता एकदम क्लीन असं बाहेर आले, पीठ अजिबात याला चिटकलेलं नाहीये. आता हा टीन आपण बाजूला काढून घेऊयात आणि पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे. तर इथे पहा एक वीस ते पंचवीस मिनटं झाले आहेत, टीन पूर्णपणे थंड झालाय. आणि विशेष म्हणजे तुम्ही या ठिकाणी पाहू शकता ही जी वडी आहे ती बाजूने मोकळी करून घ्यायची सुद्धा गरज नाही. टीन पलटी केला की अगदी सहज टीनमधून वेगळी होतीये आणि एकदम परफेक्ट अशी स्टीम झाली आहे, आतपर्यंत परफेक्ट शिजली आहे. आता याच्या आपण वड्या पाडून घेऊयात. तर या ठिकाणी तुम्ही तुम्हाला हव्या आहेत तेवढ्या आकारामध्ये त्यानुसार या वड्या कट करून घेऊ शकता. आणि जसं मी तुम्हाला आधीही सांगितलं, जर तुम्हाला चौकोनी आकारामध्ये वडी बनवायची नसेल किंवा चौकोनी ट्रे नसेल तर तुम्ही गोलाकार रोल करून सुद्धा ही वडी स्टीम करून घेऊ शकता. तर इथे मी तुम्ही पाहू शकता मध्यम आकारामध्ये अशा या चौकोनी वड्या मी कट करून घेतल्या आहेत. वडी तुम्ही पाहू शकता एकदम परफेक्ट अशी तयार झाली आहे. आता या ज्या सर्व वड्या आहेत त्या आपण अशा पद्धतीने वेगळ्या करून घेऊयात. आता ही वडी तुम्ही अशीच खाऊ शकता, शालो फ्राय करू शकता किंवा एकदम डीप फ्राय करून सुद्धा घेऊ शकता. मी डीप फ्राय करणार आहे कारण मला तशाच आवडतात. त्याच पद्धतीने जेवढ्या वड्या तुम्हाला तळून घ्यायच्या आहेत तेवढ्या तळून घ्या. बाकीच्या हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवू शकता. सात ते आठ दिवस पाहिजे तेव्हा तळून खाऊ शकता किंवा अशाच खाल्ल्या तरी चालतील. तर इथे मी कढईमध्ये छान कडकडीत असं तेल गरम करून घेतलं आहे. आता या गरम तेलामध्ये वड्या सोडायच्या. एका वेळी तुम्ही जास्त प्रमाणामध्ये वड्या सोडून सुद्धा तळू शकता. वड्या तेलामध्ये सोडल्या की एक अर्धा मिनिट तरी त्याला झाऱ्याने हलवायचं नाही, नाहीतर मग वड्या खाली चिटकू शकतात किंवा तुटू शकतात. एक अर्ध्या मिनिटानंतर झाऱ्याने वड्या अलटीपलटी करायच्या आणि आता मध्यम आचेवरती छान सोनेरी रंग येईपर्यंत ही वडी मी तळून घेणार आहे. मध्यम आचेवरतीच तळायची, मोठ्या आचेवरती तळली की वरून लगेच रंग बदलतो आणि आतमध्ये वडी तशीच राहते आणि मंद आचेवरती तळली तर वडी तेलकट होण्याची शक्यता असते. त्यामुळे वडी तळताना मध्यम आचेवरती छान सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायची. तर इथे तुम्ही पाहू शकता छान सोनेरी रंग येईपर्यंत ही वडी मध्यम आचेवरती मी तळून घेतली आहे. वडी दिसायलाच छान दिसतीये. आता एखाद्या किचन पेपरवरती या वड्या आपण काढून घेऊयात, म्हणजे काही एक्स्ट्रा तेल असेल तर ते सुद्धा निघून जाईल. आणि आता याच पद्धतीने राहिलेल्या वड्यासुद्धा मी तळून घेणार आहे. तर इथे पहा जेवढीही kothimbir vadi मला आत्ता खायची होती तेवढीच मी तळून घेतली आहे. वडी तुम्ही पाहू शकता दिसायलाच सुंदर दिसतीये, चवीला सुद्धा तेवढीच भन्नाट झाली आहे. आणि या ठिकाणी तुम्ही वडीचा आवाज ऐकू शकता, झाली आहे ना मस्त कुरकुरीत आणि खुसखुशीत. आतून सुद्धा तुम्ही पाहू शकता एकदम मस्त तयार झाली आहे.
आणि आपण बेसन पीठ वापरून जेव्हाही kothimbir vadi बनवतो ना त्यापेक्षा सुद्धा चवीला ज्वारीचं पीठ घालून बनवलेली kothimbir vadi छान लागते. आणि या चटणीसोबत तर अप्रतिम, एकदा बनवलीत ना तर पुन्हा पुन्हा बनवून खाल. तर मग तुम्ही सुद्धा एकदा या पद्धतीने ही kothimbir vadi नक्की बनवून पहा. सात ते आठ दिवस छान टिकते, मुलांच्या टिफिनला सुद्धा देऊ शकता. आणि जर तुम्हाला आजचा हा रेसिपी व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. आणि अशाच रेसिपीजसाठी आपल्या Sarita's Kitchen Marathiला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूयात अशाच एका साध्या सोप्या नवीन रेसिपी व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.